आता मी पर्यावरण दूत आहे या विषयावर झैनब जिक्रा आपले मनोगत सादर करणार आहे.
अस्सलाम वालेकुम. अस्सलाम
आप दोनों को साथ में पकड़ हाँ, ऐसे- ये दोनों को ऐसा रखिए, एक हाथ से पकड़िए, हाँ, यूं पकड़िए.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. माझं नाव झैनब जिक्रा आहे. आज मी इथे मी पर्यावरण दूत आहे या विषयावर बोलणार आहे. मी एक पर्यावरण दूत आहे म्हणजे मी निसर्गाचा मित्र आहे. मला झाड लावायला खूप आवडतो, कारण झाड आपल्याला प्राणवायू देतात. मी पाणी वाचवतो, कारण पाणी म्हण पा पाणी म्हणजे जीवन आहे. मी वीज वाचवतो, कारण वीज वाचवली तर प्रा तर पर्यावरण सुरक्षित राहत. मी प्लास्टिकचा कमी वापर करतो. मी कचरा नेहमी योग्य जागी टाकतो. मी प्रा मी प्राण्यांना आणि पक्ष्यांना प्रेमने वागवतो. माझा एकच संदेश आहे, प्रत्येक मुलांना पर्यावरण दूत व्हाव. आपण सगळे मिळून पृथ्वीला सुरक्षित ठेवूया, झाड लावूया, पाणी वाचवूया आणि निसर्गाशी मैत्री करूया. जजाकल्ला.